कशी तयार होणार मुलं? कसा छत्रपतींचा आदर्श घेणार आमची मुलं? कसे आमचे जे वीर महापुरुष, संत सत्पुरुष या सगळ्यांचा आदर्श आमची पुढची पिढी घेणारी आहे? आम्ही त्यासाठी काम केलंच नाही. आम्ही आत्ता कष्ट घेण्याची आवश्यकता आहे. आम्ही आत्ता आमच्या एज्युकेशन डिपार्टमेंटवरती फोकस करण्याची गरज आहे. आम्ही आत्ता आमच्या देशाला आमचे नेते शिकवण्याची आवश्यकता आहे. आमची पुढची पिढी येणारी आहे, त्यांना सगळ्यांना आम्ही आमचा देश दिला पाहिजे, आमची संस्कृती त्यांना दिली पाहिजे. का होऊ शकत नाही? आणि होऊ शकत नाही तर आम्ही जगतो कशाला? ते होते ते बरे होते आमच्यावरती सगळेजण सत्ता धरून. आम्हाला कशाला आमची सत्ता पाहिजे होती? आमची सत्ता आम्हाला यासाठी पाहिजे होती, आमच्या छत्रपतींचं चरित्र आमच्या मुलांपर्यंत आम्हाला उतरवायचं होतं.